घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. तसंच बीडमध्ये सुद्धा मस्साजोगमध्ये आम्ही म्हणत होतो PI Mahajan याने मोठ्या प्रमाणात तिथं त्या ठिकाणी जे क्रिमिनल आहेत त्या क्रिमिनल लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि काही प्रमाणात त्याचासुद्धा सहभाग या क्रिमिनलला मदत करण्यासाठी होता. तेव्हासुद्धा सरकारली कुठंतरी या PI महाजनची बाजू घेताना आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्याचबरोबर नागपूरच्या बाबतीत आम्ही सांगत होतो की CP काहीतरी वेगळं बोलतायत आणि निवेदन देत असताना मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलतायत. पहिल्या दिवशी मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलले, दुसऱ्या दिवशी वेगळं काहीतरी बोलले. म्हणजे आपण जर बघितलं तर या सरकारमध्ये नेत्यांच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा बदल होताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिसतोय. मग इंटेलिजन्स डिपार्टमेंट कमी पडतंय का? का आपल्याला असं म्हणावं लागेल की पोलीस डिपार्टमेंट ज्या सक्षम पद्धतीने पूर्वी काम करत होतं ते आज करत नाही, कारण का पोलीस डिपार्टमेंटला आज फक्त VIP लोकांची सिक्युरिटी हे बघण्यामध्ये त्या ठिकाणी जास्त मोठी जबाबदारी दिली असंही त्या ठिकाणी कळतं. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही IQ माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे. आपल्या DG ज्या आहेत, ज्या रश्मी शुक्ला मॅडम आहेत, त्या आत्ता आजारी असतात. मी या ठिकाणी मनापासून ते लवकरात लवकर त्यांच्या आजारातून बाहेर निघाव्यात, त्यांना योग्य ट्रीटमेंट मिळावी अशी आशा या ठिकाणी करतो. माझं फक्त सरकारला एक मत आहे की त्या जर आजारी असतील तर एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही मध्ये आधे कामाला बोलवण्यापेक्षा त्यांना थोडंसं मेडिकल लीव्ह देऊन त्यांचं आरोग्य चांगलं होण्यापुरतं त्यांना जर लीव्ह दिली, त्यांचं आरोग्याची काळजी त्या ठिकाणी घेतली गेली आणि जर तेवढ्या काळापुरतं जर तुम्ही वेगळ्या व्यक्तीला तिथली जर जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की योग्य पद्धतीचं काम होऊ शकतं. कारण का मॅडम आजारी असल्यामुळे त्यांना ऑफिसमध्ये येता येत नाही आणि मग जेव्हा एखादा व्यक्ती एकदम महत्त्वपूर्ण जबाबदारीवर असतो आणि आरोग्याच्या कारणांमध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी लक्ष देता येत नाही आणि ते सुद्धा पोलीस डिपार्टमेंट तर मग कधी कधी दुर्लक्ष जर त्या विभागावर झालं तर त्याचा परिणाम हा शेवटच्या घटकापर्यंत कायदा व सुव्यवस्थे बाबतीत होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष घालावं अशी विनंती आम्हाला बोलण्याची संधी जर या ठिकाणी मिळाली तर नक्कीच तिथं आम्ही त्या बाबतीत बोलू. पण पोलीस प्रशासन आणि कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये अतिशय खालच्या लेवलला त्या ठिकाणी गेली असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याच्याचबरोबर मंत्री महोदयांना जे ब्रीफिंग होतं ते चुकीच्या पद्धतीने होतं. एक तर होम डिपार्टमेंटच्या बाबतीत चुका झालेला आपण सगळ्यांनी तिथं बघितला. त्याच्याचबरोबर SRP fitment जी प्लेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती केली होती की गुजरातला 160 रुपयाला ती नंबर प्लेट त्या ठिकाणी बसून मिळते आणि आपल्याकडे 550 सोडा, काही लोक जेव्हा फिटमेंटला नंबर प्लेट लावण्यासाठी गेले तिथं त्यांच्याकडनं 1200-1200 रुपये हे घेतले गेलेत. म्हणजे कुठंतरी या सरकारच्या माध्यमातून इथं असणाऱ्या सामान्य लोकांची लूट केली जाते. त्याच्याचबरोबर जे काही छोटे टेम्पो असतात ज्याच्यावर अशिक्षित नाहीतर शिक्षित बेरोजगार आज दुर्दैवाने नोकरी मिळत नाही म्हणून त्याच्यात काम करतात, त्याच्यावर सुद्धा टॅक्स वाढवलेला आपण सगळ्यांनी बघितलं आहे. काल विविध ठिकाणी टॅक्स वाढवून सामान्य लोकांच्या खिशातून हा पैसा सरकार काढत आहे. या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला जर कुठला त्या ठिकाणी प्रश्न असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी विचारावा अशी विनंती करतो.
दादा, एकंदरीतच ज्या प्रकारे सुरुवातीपासून या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद पाहायला मिळाली. जितेंद्र आव्हाड पण वारंवार हेच म्हणत होते की त्याचा मृत्यू मारहाणीतच झालाय.
जेव्हा मी तिथं गेलो होतो तिथं असताना त्यांच्या परिवाराशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो, सामाजिक कार्यकर्त्यांशी बोललो, या सगळ्यांचं मत आलं की तिथं त्याला पोलीस स्टेशनला मारहाण करण्यात आली आणि हा मुद्दा मी सरकारच्या पुढं त्या ठिकाणी मांडला होता, त्या बाबतीत बोललो होतो. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी अधिवेशनामध्ये सुद्धा निवेदन दिलं होतं. पण काय होतं की जे लोक सत्तेत आलेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या ताकदीने सत्तेत आलेले आहेत त्यांना कुठेतरी आता असं वाटतं की आम्हाला कुणी हलवू शकत नाही, जसं ब्रह्मदेव आला तरी आम्हाला हरू शकत नाही असं काही लोक म्हणतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अहंकार हा सत्तेतल्या काही लोकांमध्ये येतो आणि तोच अहंकार स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळतो. लोक काय म्हणतात, विरोधक काय म्हणतात याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, गोल गोल उत्तर द्यायचं आणि माहितीला वेगळ्या पद्धतीने मांडून दिशाभूल करायचं, एवढंच काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
आम्हाला दोषींवर कारवाई हवी आहे, सरकारची मदत नको असं त्यांचा परिवार म्हणतोय.
आता तसंच आहे, देशमुख परिवार तेच म्हणतंय, सूर्यवंशी परिवार तेच म्हणतंय. आता तुम्ही जर बघितला तर काल बीडमध्ये मुलगी महिनाभरापासून बेपत्ता आहे म्हणून एक आई पोलीस स्टेशन समोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करते. पोटची मुलगी एक महिना जर सापडत नसेल, पोलिसांना सांगून सुद्धा पोलीस जर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल, कुठल्याही प्रकारे त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत नसेल, तर एक गरीब महिला, ठीक आहे ती सेलिब्रिटी नाही, ती नेत्याची कुणी नाही, पण एक गरीब महिला फक्त आपल्या मुलीसाठी स्वतःचा जीव घालवायला तयार आहे. पण या पोलीस प्रशासनाला, या सरकारला त्या बाबतीत काहीही पडलं नाही. ही आजची महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. गरिबांकडे कुणी आज बघत नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि पैसेवाल्यांकडे मात्र त्या ठिकाणी बघितलं जातं. जर एखादा नेत्याचा मुलगा थायलंडला प्रायव्हेट विमानाने कशाला कामाला का मजा मारायला जात असेल तर त्याला प्रायव्हेट विमान दिलं जातं आणि हवेतला हवेत परत विमान हे पुण्याकडे सुद्धा आणलं जातं. पण का? कारण का तो नेत्याचा मुलगा आहे. पण एक आई आपल्या पोटच्या मुलीला शोधण्यासाठी प्रयत्न करते आणि पोलीस जे गरिबासाठी असते ते मात्र त्या ठिकाणी गप्प बसतात आणि आईला दुसरा पर्याय राहत नाही. स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिथं केला. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे आणि ही अतिशय दुर्दैवी आहे.
रोहितजी, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ज्या महिलेने गंभीर आरोप केलेले आहेत त्या महिलेला आता खंडणीच्या प्रकरणात सातारा पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटीची तिने खंडणी मागितली असं समोर आलेलं आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आपल्याला वाटते का याच्या मागे देखील राजकारण आहे आणि त्यातनं
नाही, 3 कोटी खंडणी मागितली आणि 1 रुपये दिले असं काहीतरी कळालं आम्हाला, बरोबर. एक हे जे काही नवीन प्रकरण आहे हे खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे.
1 कोटीची खंडणी स्वीकारतात.
खरा जे पत्रकार आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं तर विविध प्रकारे तिथं त्यांच्यावर खोटे गुन्हे टाकण्यात आले आणि त्यांना जेलमध्ये फक्त त्यांचा आवाज दाबण्यासाठी टाकण्यात आलं होतं. या महिलेच्या बाबतीत आज जी बातमी येत आहे, आत्ता जी येत आहे त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, पण 3 कोटी हा आकडा खूप मोठा आहे आणि 1 कोटी आकडा सुद्धा तिथं मोठा आहे.